नमस्कार, आपण पाहत आहे रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्ह्यातील शिराळा गावात बैलपोळा सण पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरा. लातूर शहर व जिल्ह्यात आज बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा बैलपोळा एक मराठी सण आज 2 सप्टेंबर रोजी पारंपरिक पद्धतीने गावागावात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बैलपोळा हा सण श्रावण अमावस्येला किंवा भाद्रपद अमावस्येला येत असतो. या सणाला बळीराजा म्हणजे शेतकऱ्याचा सर्जा राजा. या सर्जा राजाला आजच्या दिवशी सजवले जाते. त्यांच्या शिंगांना रंग लावला जातो. त्यांच्या अंगावर सुंदर अशी झूल बांधली जाते. घुंगरमाळा, बाशिंगला रंग लावले जाते. पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो.